Hello friends, welcome to the Zade Aari Work classes. आज आपण या व्हिडिओमध्ये आरी वर्कसाठी लागणाऱ्या सर्व सामानाची व्यवस्थित माहिती पाहणार आहोत. तर इथे मी हे एक लोखंडी स्टँड घेतलेले आहे. हे ब्लॅक कलरचे स्टँड आहे. तुम्ही ब्लॅक किंवा व्हाईट दोन्ही टाईपचे स्टँड वापरू शकता. हे अठरा इंचचे स्टँड आहे. ह्याचे जे स्टँडचे पाय आहेत ते असे पट्टीच्या टाईपचे आहेत आणि जे पांढरे व्हाईट कलरचे स्टँड असते ते जे पाईप सारखे पाय असतात. तर आपल्याला मेन म्हणजे हे स्टँड आणि रिंग, अठरा इंचाचे स्टँड आणि अठरा इंचाचे रिंग, हे दोन या दोन वस्तू महत्त्वाच्या आहेत. हे अठरा इंचाची रिंग. त्यानंतर आपल्याला ज्या काही सुया, जे ज्या वेगवेगळ्या प्रकारचे मणी जे काही लागणार आहे त्याबद्दल आपण आज सविस्तर माहिती पाहणार आहोत. मी इथे या दोन आरी वर्कसाठीच्या सुया घेतलेल्या आहेत. ही आहे तुलिप जापान कंपनीची चौदा नंबरची सुई आणि ही तुलिप जापान कंपनीची चोवीस नंबरची सुई. या फक्त दोन सुया जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही पूर्ण आरी वर्क करू शकता. या यातील जी चौदा नंबरची सुई आहे आणि चोवीस नंबरची सुई आहे याबद्दलची माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्यासाठीचा सेपरेट व्हिडिओ मी बनवलेला आहे. आणि या दोन सुया याची देखील माहिती मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. हे आहेत शुगर बीड्स. आपल्याला सर्वात जास्त लागणारे मणी म्हणजेच शुगर बीड्स. याचे असे पॅकेट्स येतात, हे तोळ्यावर देखील मिळतात आणि पॅकेटमध्ये सुद्धा मिळतात. याचा वापर आरीवर्कमध्ये आपल्याला सर्वात जास्त होणार आहे. यामध्ये वेगवेगळे कलर देखील अवेलेबल असतात. हे आहेत टू एम एम साईजचे मणी. याचा वापर आपल्याला आरीवर्कमध्ये होणार आहे. अशाच टाईपचे हे बंचमध्ये असतात. अशाच टाईपचे अशाच टाईप हे टू पॉईंट फाईव्ह एम एमचे बीड्स, याचे पण बंचच असतात. हे थ्री एम एमचे बीड्स, याचे देखील बंचच असतात. आणि हे फोर एम एमचे बीड्स, आपल्याला या टाईपचे बीड्स लागणार आहेत. हे तुम्ही एक एक बंच देखील घेऊ शकता. हे आहेत गहू मणी. आपण याचा वापर बुट्टे बॉर्डर करण्यासाठी सुद्धा करू शकतो. यामध्ये देखील वेगवेगळ्या साईज अवेलेबल आहेत.
हे तुम्ही पाहू शकता, हे गव्हाच्या आकाराचे आहेत. हे आहेत कुंदन. हे विदाऊट होलचे कुंदन आहेत आणि हे विथ होलचे कुंदन आहेत. यामध्ये देखील राऊंड शेप, तिलक शेप, सगळ्या सर्व ज्या टाईप असतात त्या टाईपचे यामध्ये कुंदन असतात. आणि यामध्ये सुद्धा राऊंड, तिलक, स्टार, ऑल टाईप्सचे बीड फिटिंग हे स्टोन जे आहेत ते तुम्हाला मिळू शकतात. यामध्ये देखील वेगवेगळे कलर आणि वेगवेगळ्या साईज अवेलेबल आहेत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता ही आहे चक्री आणि स्टोन. याचा वापर देखील ब्लाऊजला बुट्टे बनवण्यासाठी, त्यानंतर ब्लाऊजची बॉर्डर करण्यासाठी याचा उपयोग होतो. यामध्ये या स्टोनमध्ये देखील वेगवेगळे कलर, वेगवेगळ्या साईज अवेलेबल असतात. त्यानंतर हे आहेत मिरर. हे मिरर आपण ब्लाऊजला एखादी हेवी डिझाईन करायची असेल, अट्रॅक्टिव्ह डिझाईन करायची असेल तर तुम्ही हे वेगवेगळ्या शेपचे, वेगवेगळ्या आकाराचे आरसे घेऊ शकता. आणि हे आहेत टेबल बीड्स. यामध्ये देखील वेगवेगळे कलर तुम्ही पाहू शकतात, माझ्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला ज्या ब्लाऊजला हे बसवायचे आहेत, हे लटकनसाठी यूज होतात. तुम्हाला ज्या ब्लाऊजसाठी हे बसवायचे आहेत त्या ब्लाऊजचा किंवा कॉन्ट्रास्ट कलर घेऊन तुम्ही याचे खूप छान वर्क देखील करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता ही आहे पर्ल चेन आणि ही आहे स्टोन चेन. ही जी स्टोन चेन आहे यामध्ये मल्टी कलरची स्टोन चेन पण मिळते आणि समजा एखादा वेगळा कलर तुम्हाला ग्रीन कलर पाहिजे असेल तर ग्रीन कलरची देखील स्टोन चेन अवेलेबल आहे. नंतर हा आहे जरी थ्रेड. हा चारशे तेवीस नंबरचा जरी थ्रेड आहे. यामध्ये वायर असते. या थ्रेडने तुम्हाला वर्क करण्यासाठी खूप इझी जाते. याचा वापर तुम्ही बॉर्डरसाठी करू शकता, कट वर्कसाठी करू शकता, थ्री डी वर्कसाठी करू शकता, पॅच वर्कसाठी करू शकता. ही आहे मार्किंग पेन्सिल. ही व्हाईट कलरची मार्किंग पेन्सिल आहे. तुम्ही व्हाईट सोडून बाकी सर्व ब्लाऊजवर या पेन्सिलने मार्क करू शकता. याने मार्क केलेली डिझाईन निघत नाही, त्यामुळे या मार्किंग पेन्सिलचा उपयोग तुम्ही डिझाईन मार्क करण्यासाठी करू शकता. हे आहेत कट बीड्स. यामध्ये देखील वेगवेगळे आकार आणि वेगवेगळे कलर, तुमच्या साडीचा किंवा ब्लाऊजचा जो कलर आहे त्या कलरचे देखील हे स्टोन मिळू शकतात.
त्यानंतर हे आहेत पायपिंग बीड्स. याचा वापर देखील तुम्ही आरी वर्कमध्ये करू शकता. यामध्ये देखील वेगवेगळे कलर उपलब्ध असतात. हे आहेत लटकनसाठीचे मणी. याचा वापर तुम्ही ब्लाऊजला लटकन बसवण्यासाठी करू शकता. हे आहेत फिटिंग स्टोन. या फिटिंग स्टोनचा वापर करून तुम्ही खूप अट्रॅक्टिव्ह आणि युनिक ब्लाऊजसाठीच्या डिझाईन करू शकता. यामध्ये खूप सारे आकार, खूप सारे प्रकार असतात. यामध्ये वेगवेगळे कलर देखील अवेलेबल असतात. तुम्ही पाहू शकता याच्या डिझाईन सुद्धा तुम्ही पाहिलेल्या असतील, खूप छान दिसतात. तुम्हाला जर आरी वर्कचा क्लास करायचा असेल तर मी या सर्व सामानाची एक किट बनवलेली आहे. त्यात स्टँड, रिंग आणि सर्व प्रकारचे सामान येणार. ही किट याची ही जर किट कुणाला पाहिजे असेल तर त्यांनी मला मेसेज करू शकता. इंस्टाग्रामवर Zade Aari Work classes म्हणून माझे इंस्टाग्राम पेज आहे, त्यावर तुम्ही मेसेज करू शकता. आणि तुम्हाला जर किट हवी असेल तर खूप योग्य दरात ती किट दिली जाईल. आणि माझे ऑनलाईन क्लासेस देखील चालू आहेत. आणि आपल्याला हा डोली थ्रेड पण लागणार आहे. याने आपण French knot, long French knot, lazy daisy stitch वेगवेगळ्या प्रकारचे आपण याने देखील टाके घेऊ शकतो. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you.